नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आता आम्ही निघालो आहोत तेरखेडा या ठिकाणी फटाके आणण्यासाठी. आता आमचं गावाचं अंतर आणि तेरखेडे एकशे चौतीस किलोमीटर येतं आणि तेरखेड्याचे फटाके दिवाळीला नाही उडवायचे तर काय उडवायचे? तर इथं आता आलेलो आहोत आम्ही तेरखेड्याला आणि या ठिकाणी काय बघा, जाम गर्दी, बाहेरपासून ते आतमध्ये येईपर्यंत खूप गर्दी आणि प्रत्येक ठिकाणी स्टॉल लागलेले वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इथं खास करून फटाके खूप छान प्रकारचे मिळतात आणि खूप स्वस्त मिळतात. याच्यासाठी आम्ही जवळपास दीडशे किलोमीटर अंतर कापून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि प्रथम आम्ही विचार केला, चला म्हटलं आता ज्या ठिकाणी छत्रपतींचा फोटो दिसतो तिथं अगोदर विचारू कसं पडेल काय नाही, चौकशी करावं म्हटलं. पहिल्यांदाच स्वस्तिक या ठिकाणी आलो, इथली गर्दी बघूनच आम्ही मग नको म्हटलं, चला आता वापस. आणि हे एकदम हायवेला लागून आहे. या ठिकाणून हा उस्मानाबाद औरंगाबाद उस्मानाबाद ते औरंगाबाद हायवे आहे आणि ब्रिज आहे साईडला आणि एकदम चिटकूनच हे मार्केट, वेगवेगळे मार्केट असे पाच सात मार्केट आहेत. एका मार्केटमध्ये आम्ही घुसलेलो आहोत आणि या ठिकाणी छत्रपतींचा ज्या ठिकाणी फोटो आहे तिथं चला म्हटलं बघावा कशा. एका ठिकाणी तर आम्हाला कोणी भावच दिला नाही, एवढी गर्दी होती आणि ते त्यांच्या त्यांच्याच नादात होते, कॅल्क्युलेशन करणं किती कितीचं झालं फटाके काय नाही. आणि ह्याच्यामध्ये बल्कमध्ये लोक फटाके घेतात, तिथं एक दोन नाही असे छोटे छोट्या ह्याच्यामध्ये, तर त्यांना मनुष्यबळच कमी पडत होतं. तर या ठिकाणी आलेले आहोत, बघा म्हटलं, चौकशी केली या ठिकाणी, आम्हाला कोणी विचारायला भावच दिना झालं. चला म्हटलं आता थोडं बघितलं. या ठिकाणी कस्टमरने घेतलेले आहेत फटाके आणि त्याचं बिलिंग चालू आहे. आणि परत आम्हाला कोणी भाव दिला नाही म्हणून आम्ही दुसरीकडे घुसलो. छत्रपतींचा त्या ठिकाणी फोटो आहे, पण त्या ठिकाणी हे साले कडू मराठी <laughs> मराठी असलेलं लुटायला लागले. आम्हाला वाटलं जरा चला म्हटलं आपलं माणूस आहे तर बघावं. तर हे या गावामध्ये जे आमच्या गावामध्ये जे भाव मिळतो तोच सांगायला लागला भाव. मग चला म्हटलं पुढं गेलो, पुढं एक न्यू महाराष्ट्र म्हणून दुकान होतं, त्या ठिकाणी गेलो, त्यांनी प्रॉपर दिलं. आणि तो माणूस जो होता तो मुस्लिम होता. आणि बघा ना, आपलेच माणसं आपलं मारतात, ते मुस्लिम माणसांना आपल्याला प्रेमानं उलट चाललं होतं पुढं, त्यांनीच बोलवलं आम्हाला, या म्हणला बघू की म्हणला पुढचं भावाचं काय असेल ते. आणि त्यांनी प्रॉपर भाव लावलेला आहे, व्यवस्थित बोलला. आणि अशा प्रकारे आम्ही फटाके या ठिकाणी घेतलेले आहोत. जवळपास आम्ही घेतलेले आहेत हजार ते बाराशेचे फटाकेच आणि तेच इकडं फटाके पाच सहा सात हजारापर्यंत मिळतात. बघा किती फरक आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या बॅगा घेत आहोत. तुम्ही म्हणाल मी कुठं दिसत नाही, तर हे बघा मी आलेलो आहे मागं. अगोदर यांचे घेतले काढा म्हटलं, परत म्हटलं माझे पण काढा की रे. एक आहे आमच्या गजू गुरुजीचा आणि ब्ल्यूवाला आहे माझा. मग या ठिकाणी चला म्हटलं बंदुका बघा, मी ऑलरेडी घेतलं घेऊन ठेवलं होतं, वेळ होता मला. तर फटाके घेतल्यानंतर बंदुका बघितल्या आणि चला म्हटलं आता झालं बस करा. अशा प्रकारे आमची दिवाळीची खरेदी झालेली आहे. जय महाराष्ट्र.